नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील chal bhava citit हा रियालिटी शो खूपच लोकप्रिय होताना दिसत आहे. मात्र असे असतानाच या कार्यक्रमातून दोन स्पर्धक घराबाहेर पडले आहेत. ते दोन स्पर्धक म्हणजे एक सिटी सुंदरी व एक गावरान ब्रो आहे. सिटी सुंदरी म्हणजेच गुरलीन आहे, तर गावरान ब्रो हा पंकज हा बाहेर पडला आहे. गुरलीन आणि पंकज या दोघांनी chal bhava citit या कार्यक्रमातून निरोप घेतला आहे. मात्र पंकज आणि गुरलीन यांना शोमधून बाहेर काढल्याने प्रेक्षक या शोवर प्रचंड नाराज झाले आहे, असं म्हणत प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. झी मराठी वाहिनीने नुकतंच त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलंय की पंकज आणि गुरलीन यांनी घेतलाय सिटीचा निरोप. पण प्रेक्षक संतप्त प्रतिक्रिया देताना आपल्याला दिसत आहेत. प्रेक्षक प्रतिक्रिया देत आहेत की कोण जाणार हे पब्लिक वोटिंगवर ठरवलं पाहिजे. चुकीची माणसं बाहेर काढतायत, बाहेर गेलेले परत आतमध्ये घेतायत. एक नंबरचा फालतू शो आहे हा, अशा कमेंट प्रेक्षक chal bhava citit या निर्मात्यांवर करताना दिसत आहेत. तर मंडळी, chal bhava citit या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.